उन्हाळा चालू झाला की आपण नेहमी आपल्या जेवणामध्ये ना थोडासा बदल करत असतो. म्हणजे आपल्या शरीराला सुद्धा ते पोषक पाहिजे आणि पोटाला सुद्धा थंडावा देणारं पाहिजे, असं काहीतरी आपण जेवणामध्ये ना बनवत असतो. तर आहे ना कधी कधी काय होतं, ताक किंवा दही काही लोकं डायरेक्ट खात नाही, मग काय करायचं आहे, कढी करायची. पण कढी करताना नुसती कढीच कशी काय खाणार, मग कढी गोळे म्हटले जातात. म्हणजे जी छोटी छोटी अशी गोल भजी बनवली जातात आणि ती कढीमध्ये घातली जातात आणि मग ती खाल्ली जाते. खूप अप्रतिम चव लागते त्याची. तर आज ना आपण कढीसाठी कढीमध्ये घालणारी भजी कशी बनवायची ही रेसिपी आवर्जून बघतोय. अनेकदा ना अनेकदा लोकांना तो प्रश्न पडतो की ती कशी बनवायची. काय करायचं आहे, आलं घ्यायचं, लसूण घ्यायचं, हिरव्या मिरच्या घ्यायचं, जिरी घ्यायचं, ओवा घ्यायचं आणि मिक्सरला आपल्याला याचा ठेचा बनवून घ्यायचा. तो ठेचा बनवला की दोन चमचे तो ठेचा घालायचा. त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, हिंग घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर सोडा आपल्याला यामध्ये घालायचा. म्हणजे ना भजी चिकट किंवा चिवट होत नाही, तर आतमधनं ती पोकळ जाळीदार होतात. आणि कोथिंबीर घालायची, पाणी आपल्याला घालून ते मिक्स करायचं. पहिलं असं मिक्स करायचं, पाण्यामध्ये सगळे मसाले मिक्स करायचे आणि नंतर ना त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातलं की या पद्धतीने खलून घ्यायचं. जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही, तर असं घ्यायचं आणि फक्त दहा मिनटं ते आपल्याला झाकून ठेवायचं. म्हणजे सोडा जो असतो ना तो व्यवस्थित त्यामध्ये पीठ फुललं जातं. आता करत्या वेळी काय करायचं आहे, गरम दोन चमचे तेल आपल्याला घालायचं आणि पीठ आपल्याला व्यवस्थित चमच्याने किंवा हाताने मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने आणि मग भजी आपल्याला तळून घ्यायची. आता कढीमध्ये आपण भजी घालणार आहे, त्यामुळे भजी आपल्याला मोठी तळायची नाही, तर छोटी छोटी अशी तळून घ्यायची आणि बरोबर अशी गोल भजी पडतील असंच पीठ आपल्याला हातातनं तेलामध्ये सोडायचं. आणि ही भजी तेलात सोडताना तेल चांगलं गरम पाहिजे, गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे ना ही भजी चपटी होत नाही, अगदी गोल गरगरीत त्याला असा आकार येतो. आणि नंतर ना तेलात सोडून झालं, वरती थोडासा असा कलर आला की गॅस आपल्याला बारीक करायचा आणि चांगली अशी भजी आपल्याला इथे तळून घ्यायची. आता ही आपल्याला गोल आणि छोटीच का बनवायची, तर जेव्हा आपण ही भजी कढीमध्ये घालणार आहे ना तेव्हा कढी सोसून घेतं आणि त्याचा आकार जो असतो ना तो जरासा मोठा होतो. आता ही भजी आपण तळून घेतल्याच्या नंतर ना कढीमध्ये कधी घालायचं, कढीमध्ये तर जेव्हा आपण खायला घेणार आहे तेव्हा कढी गरम करायची आणि मग भजी त्यामध्ये घालून लगेच सगळ्यांना वाढायला घ्यायचं. अगोदरच जर तुम्ही भजी घालून कढीमध्ये ठेवलं तर कढी पूर्ण भजी सोसून घेईन आणि कढी कढी राहणारच नाही, एकदम बटारासारखी मग ही भजी फुगली जातात. तर अशा पद्धतीने ही गोल गरगरीत अशी कढीमध्ये घालण्यासाठी आपण इथे भजी तळून घेतलेली. अनेकदा कढी तर आपण सगळी बनवतो, पण कढीमध्ये आपल्याला गोल भजी घा घालायची असेल तर ती कशी बनवायची, त्यामध्ये काय घालायचं, हा सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असतो. तर आज ना आपण ही किचनमधली छोटीशी रेसिपी बघितलेली आहे, पण सगळ्यांसाठी ती उपयोगीची पडणार आहे. अगदी नवशिक्यांसाठी तर आवर्जून ही फायद्याची होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही गो कढी भजी कशी वाटली किंवा कढी गोळे तुम्हाला ही कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता एकदम जाळीदार कुरकुरीत अशी आपली ही भजी बनवून तयार झालेली आहे.